बांगलादेशात घडत असलेल्या घटना थांबवण्यासाठी भुसावळ बंदला 100% प्रतिसाद. अनुचित प्रकार घडू नये यासाठी अनेक ठिकाणी पोलिसांचा चोख बंदोबस्त. शहरवासियांनी स्वयंस्फूर्तीने बंदला प्रतिसाद दिसून येत होते. बांगलादेशात घडत असलेल्या घटना थांबल्या पाहिजे याकरिता भुसावळसह तालुका बंदचा इशारा देण्यात आला होता आणि आज दिनांक 16 ऑगस्ट रोजी सकाळपासून रुग्णालय व प्रवासी बस वगळता संपूर्ण शहरात बंदला स्वयंस्फूर्तीने नागरिक व्यापाऱ्यांनी प्रतिसाद देत असल्याचे दिसून येत होते. शहरातील प्रमुख रस्ते, गल्ली बोळातील दुकाने व बाजारपेठ कडकडीत बंद दिसून येत होते. तसेच बहुबल मुस्लिम भागातील खडका रोड परिसरातील दुकानधारकांनी बंदला प्रतिसाद मिळत असल्याचे चित्र दिसून आले. यामुळे शहरात शुकशुकाटचे वातावरण होते. फक्त वाहनांची रेलचेल सुरू असल्याचे चित्र उमटत होते. तसेच शहरातील अनेक भागात अनुचित प्रकार घडू नये याकरिता चोख बंदोबस्त पोलिसांनी ठेवला होता. तर बाजारपेठ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक राहुल वाघ सहकारी कर्मचारी वाहनांतून फिरस्ती गस्त करून लक्ष ठेवून होते. तसेच अल्पसंख्याक व हिंदू समाज बांधवांतर्फे मोर्चा काढण्यात आला होता. या मोर्चात मोठ्या संख्येने समाज बांधवांचा सहभाग होता.
हाँ, ले रहा, ले रहा.